निपाणीतील महात्मा गांधी हॉस्पिटल व अंगणवाडी आशा कार्यकर्ते यांच्या वतीने पाच वर्षाच्या आतील लहान बाळाला मासिक लसीकरण प्रत्येक महिन्यात मासिक लसीकरण दिला जातो. हे लसीकरण प्रत्येक अंगणवाडी आशा कार्यकर्ते यांच्यामार्फत दिला जातो. यामध्ये B C G, penta first, penta two three व I P V, R P V, P C V, polio drop, M R first, M R second तसेच बी पी टी बूस्टर, त्याचबरोबर विटॅमिन अन्नांग सर्व डोस मोफतमध्ये पाच वर्षाच्या आतील बाळांना दिला जातो. तरी सर्व पालक, माता भगिनी यांनी आपल्या मुलांना प्रत्येक डोस द्यावी असे गांधी हॉस्पिटल, अंगणवाडी व आशा कार्यकर्ते यांच्या वतीने कळविण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.